पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, नेघे माझी वाचा तुटी, महालाभ फुकासाठी, विश्रांतीचा ठाव, पायी संताची या भाव, तुका म्हणे पापे जाती संताची या जपे। जगद्गुरु संत tukaram महाराज म्हणतात की खरंच पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल ना, तर सज्जनांचं नामस्मरण केल्याच्या नंतर, म्हणजे साधू संतांचं नामस्मरण केल्याच्या नंतर, हो त्यांचं दर्शन झाल्याच्या नंतर, त्यांचं सान्निध्य प्राप्त झाल्याच्या नंतर, हो अनंत जन्माचे पाप ताप क्षालन होतात. आपण हा जीव पापा तापातून मुक्त होतो. म्हणून आपण साधू संतांच्या चिंतनात राहिलं पाहिजे, आपण साधू संतांच्या सान्निध्यात राहिलं पाहिजे. आणि सद्गुरूच्या सान्निध्यात आल्याच्या नंतरच या पुण्यवंतांचं नाम मुखामध्ये येतो आणि आपल्या या नश्वर या क्षणभंगूर जीवनाचा मंगल होत असतो. म्हणून आपण सर्वांनी साधू संतांच्या सान्निध्यात राहणं आपण सर्वांनी पसंत केलं पाहिजे. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.